आला आला सरगा आला. आ मस्त साईज आला, फुल साईज भाई, साईज बघा साईज बघा करली तर ना याला बोला फ्लाइंग फिश, भारी आहे ना. हे बघ, जिवंत जिवंत भाई जिवंत. मंडळी साईज बघा, हातात पण मावत नाही. वा रडू नको मला. <laughs> करा ये बघ कसला उभा राहिला बघ कसा डायरेक्ट. दोन्ही पापलेट जिवंत आहेत तिथं बघ, तडपडते बघ तडपडते बघ. बघा रावस आला मंडळी आवाज, आणि वडा पण आला बघा एका बाजूने. नमस्कार मंडळी, कशात सर्व उत्तम असणार असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो पुन्हा एकदा मासेमारीच्या ब्लॉग मध्ये. आणि मंडळी आपण आज चाललोय ते म्हणजे खोल समुद्रात पापलेट मासेमारी करण्यासाठी. आणि सोबत आपल्या कोण कोण मंडळी ते तुम्हाला दाखवतो. बघा आपल्या सोबत आहे आपला नेहमीचा आपला कार्टा, त्या ललित दादाला घेऊन आले, रोहित आहे इकडे बघा, आणि तिकडे दिसतं आपला अमित दादा. तर मंडळी आज आपण जातोय ते म्हणजे पापलेट मासेमारी करायला. आणि इंजिनचा आवाज जास्त असल्या कारणाने तुम्हाला मी व्हिडिओ डायरेक्ट जाली टाकताना दाखवेन. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, काय मावरं भेटते तुम्हाला नक्की कळेल. तर चला आता मंडळी आपण घेतो ती म्हणजे जाळं लावायला. हे बघा ही आमची तरतीची जाळं आहेत. आपली जाळं लावायचा जो कार्यक्रम आहे म्हणजे जाली जी मारतात ना ती सुरू आहे. ॲक्च्युली हे जाळाचं असं आहे की तरतीचा जाल आहे, म्हणजे हा जाला समुद्राच्या पाण्याच्या तळाशी नाही जात, वरती तरत असतो आणि चालत असतो जाला. म्हणजे हा जसा पाणी जाणार ना त्या हिशोबाने हा जाला पुढे पुढे सरकत जाणार. आणि त्यामध्ये जे कावळे म्हणजे पापलेट जे आहेत ना, पापलेट म्हणा जो वरती जो मासा असेल तो लागेल याला. चला बघूया आपण एंडपर्यंत, कारण आता जाळे लावायला अजून घेतले बरीच आपली जाळे आहेत, ती जाली लावून झाली की मग आपण थोड्या वेळाने उचलायला की मग उचलताना मला डायरेक्ट दाखवीन की काय मावरं मिळते ते. मंडळी आता तुम्हाला दाखवतो समुद्राचा अजुबा. त्या बाजूला तुम्हाला दिसतं, तुम्हाला दाखवतो बघा, एके बाजूला पाणी निला आहे पूर्ण बघा, आणि एका बाजूला पाणी जो आहे ना एकदम जाड पाणी आहे. आणि आता आपण आपली जाळं जी आहे ते उचलायला करतोय सुरुवात.
आता आपण जाला काढायला चालू केलं.
ही आहे करली, करली दाताली. ये बघ दात बघ कसे ते बघ, दात बघायचे, करली म्हणतात दाताली म्हणतात, कसली आहे बघा खतरनाक. बघा आम्ही दगडाच्या बाजूने येतो वाटतं. वडा आला, वडा बघ, फुल काटेरी काटा असते वडा मासा. याचा काटेरी, याचा काटा लय बेकार ये बघ कसला उभा राहिला बघ कसा डायरेक्ट. ये काटा लागला की हात सुलसुलला. नाही भिंग मासा जिवंतच आहे. हा बघ, भिंग बोला, भिंग भिंग भिंग. मंडळी फ्लाइंग फिश, फ्लाइंग फिश. हे बघ, हे उडणारा मासा असते ना फ्लाइंग फिश, तो आहे बघ.
ए भाई
याला बोललेलं पदरावर काय आहे बघ.
मंडळी फ्लाइंग फिश बघा.
हा बघ, याची पंख बघ. हा बघ, हा बघ, हा बघ, हे बघ
ओ उडतंय उडतंय घेऊ, सोडशील बिडशील भाई. <laughs>
कसला आहे बघ, खतरनाक. याला बोला फ्लाइंग फिश. भारी आहे ना. असं मंडळी काम असतं आपला. मंडळी आपण परत जाला मारायला घेतोय, कारण आजच्या जालामध्ये काय जास्त मावर आलं नाही आणि तो आपण ट्रायल साठी टाकलेला. आज आपली दोन जालांची पलट, म्हणजे एक जालाला दहा झाली आहेत, एक पलटाला दहा झाली आहेत, अशी आपली वीस झाली, म्हणजे दोन पलटे आपण मारू आता सरळ लाईनीशीर. आणि बघू आता काय मावरा येते.
खूप सारा प्रयत्न केला आणि त्यानंतर आपल्याला पहिला मिळाला तो म्हणजे सरगा. हा बघा पापलेट कसा दिसतोय भारी ना.
एवढी मेहनत करायला लागते.
कसला हलतंय हा सटासट.
अरे तू उभा करा त्याला, खाली कर. तर मंडळी आपले जालांमध्ये म्हणजे बोलतात ना कचऱ्याच्या पट्ट्यामध्ये जाल गेला, तर म्हणून आपण जाला फटाफट उचलली. तरी आपल्याला क्वालिटीमध्ये बघा काय लागलंय बघा. सरगा, यो एक बांड्या रावस, हा एक रावस, त्यानंतर करली वडा आणि हा एक वडा. हे बघा, हे ठेवले क्वालिटीमध्ये. बाकीचे काठी वगैरे लागले, डोल काठी काठी मिक्स आहे. चला आता बघू आता काय पुढचा कार्यक्रम आहे. झालं झालं परत तरी झाला तर सरळ करतोय, जरा परत मांडायचे आहेत की नाही माहिती पडेल. मध्ये मध्ये सर्वांची जाळं आहेत इकडे तिकडे बरीचशी मांडलेली. तर आपण शोधतोय की जागा दुसरीकडे कुठे मांडायला, कारण कसं असतं की बाकीच्यांची पण जाळं असतात ना, मग ते त्यात आपली तरती जाळं वरणा गेली की ती गुतामूत होते आणि बरंच काहीतरी होतं म्हणजे. तर आता आपण जागा शोधतोय ओपनली, कारण मागाशी कचरा खूप होती. जागा जशी भेटली तशी जाला मारू. मागा तर ना आपण दहा जालाच मारतोय. ॲक्च्युली एक जालाचा पण आपण मारतच नाही, कारण कचरा पण येते. पण करू प्रयत्न करू, बघूया दिवसभर इथं काही ना काहीतरी लागेल, एवढं कन्फर्म आहे.
मासेमारीचा हा प्रवास नेहमीच चांगला असतो असं नाही, तर तुफान लाटा असतातच. आज वारा थोडा कमी होता, पण आम्ही तरीही आम्हाला मावरं मिळत नव्हतं, म्हणून आम्ही जागा लगेच चेंज करायचं ठरवलं.
मंडळी आता परत आपण जाला मारला की तो वारा जास्त झालाय आणि आता आपली जाला ही परत मारली. तिथं तिसरी अटेम्प्ट आहे आपली ही, कारण आपण बरेच हे केले प्रयत्न आणि कचरा वगैरे कुठे जास्त आलेला कुठे आलाय बघा.
जसं जसं वेळ वाढत चाललं होतं तसं तसं वाऱ्याचा वेगसुद्धा वाढायला सुरुवात झाली होती. दोन प्रयत्नानंतर आम्हाला काहीच लागलं नाही, म्हणून हा पुन्हा तिसरा प्रयत्न करण्यासाठी आम्ही खूप लांब अंतरावर आलो. आजूबाजूला पाहिलं तर कोणाची जाळी दिसत नाही आणि त्यामुळे आम्ही आमची जाळी मारण्यासाठी गेली सुरुवात केली.
हा तर मंडळी आपण जशी सरग्याची जाला मारली तशी आता हे मारतोय आपण ती म्हणजे रावसासाठी भांड्यांची जाला. बघ एटीला शिसा आहे ना, एटीला शिसा आहे वरती असा बघ, दगडाला लागून चालते, म्हणजे रावस वगैरे दगडा दगडा बाजूला जास्त असतो ना, तर त्याला ती लागून चालते. काय मावरं असेल तर याला पण दिसेल आपल्याला. मंडळी पापलेटची जाला जी आहेत ना ती उचलायला घ्यायला जातो आपण तिकडे. चला मंडळी जाला उचलायला करतोय सुरुवात, जाली उचलायला करतोय सुरुवात. सुरुवात तर केली आहे मंडळी, बघूया काय काय मावरा लागतोय आपल्याला. You live दादा दाखव इथे. बघा बांगडा आला आला सरगा आला. आ मस्त साईज, साईज बघा मंडळी कसली आहे बघा मंडळी सरगा. आलाय रावस. येस ब्रो, रावस बघा रावस, हे बघा रावस बघा कसला लागलाय. चला खाते में सीधा. आपला पार्टनर बघा, ये बा रडू नको मला. <laughs> इसका बा काय चालू आहे फाटते, लांबाडी मारतोय, खेचा खेचा. मंडळी बघा कुठे आला बघा, एकदम एंड म्हणजे जालाची जी एंड आहे ना खालच्या बाजूला तिथे आला सरगा. आणि वडा पण आला बघा एका बाजूने.
सरगा सर, हा बघा सरगा दादाला बघा वाडा लागलाय. इथं आली टोल काठी,
का बोलतो
ही बघा ही टोल काठी. बोत दोन्ही पापलेट जिवंत आहेत तिथं बघ, तडपडते बघ तडपडते बघ.
ए बैलाला बघ बैल.
नाही फुल वर खाली वर खाली. हा बघा बैल बैल घोडा, ती बैल म्हणता ए महालक्ष्मीचे घोडे आले, महालक्ष्मीचे घोडे. बैल नाही घोडा घोडा, आमच्याकडे घोडा म्हणतात, महालक्ष्मीचा घोडा. हे बघ रेस कोर्स मधला चिकट चिकट अख्ख्या अख्खा चिकट चिकट. तो बघ, तो दाखव, तो सीन दाखव. हा बघा मंडळी परत एक बांगडा. चला खाते में सरळ झाले तर सप्पत आलाय. जाय बांड्या आला बांड्या. बघा रावस आला मंडळी, रावस बघ रे, रावस जिवंतच आहे. रावसाना आम्ही मारले तर रावसाला काय लागेल काय आता माहिती नाही. बघा कसा रावस आहे, जिवंत रावस. चल पायाखाली
मोठा
सरगा आहे, मोठा सरगा आहे तो बघा ते आला,
असले पापलेट अंगावर गेला.
पडला नाही पाहिजे बाई. हे झाली नाही ते हात घाल, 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 हात घाल. आला फुल साईज भाई, साईज बघा, साईज जम्बो किंग. ही बघ करली आली, करली मंडळी. साईज बघा, हातात पण मावत नाही. हे बघ, हातात पण, हातात पण कमी आहे बघ. हे बघ, ही साईज आहे बघ, जिवंत आहे भाई, जिवंत आहे बघ. Original content bro.
No fake.
हे बांड्या आला, बांड्या, दोन दोन बांड्या. हे बघा हातामध्ये करली आहे आणि तिकडे आले ते म्हणजे बांडी. मावरा लागायला लागला की जरा मजा येते. हे बघा करली, इथे बघा रावस आहेत दोन दोन. हा बघा रावस. तुम्ही बोलता ना काय रावस काय रावस, ते बघ यो आहे तो रावस, रावस मासा. टाकला इथे बांडी टाकली. हा बा असा असेल, असा कुठेतरी आहे इकडे. हा तो बघ. आता मंडळीवर तुम्हाला दाखवतो क्वालिटीमध्ये काय काय मिळले तिथून. हे बघ, हा सरगाची साईज बघा, फुल फट्टे मोठी साईज आहे. इकडे हा तो जुनावाला आपला बघा, अजून एक
माली लाग आता अर्धा लाख अर्धा
हा बघा, अजून एक, चार सरगे झाले टोटल. रावस बघा, इकडे पण होता रावस. हा बघ, हे बघ, जिवंत जिवंत भाई, जिवंत
मंडळी, हा होता तरती मासेमारीचा एक पार्ट. म्हणजे आपण पुन्हा जी रावसासाठी मारली होती जाली, ते रावसाची जाली आता पालवण्यासाठी आपण जाणार आहोत, ते आपण पुढच्या भागमध्ये.
रावस आहे, रावस आहे, जिवंत भाई, मटेरियल जिवंत.
पार्ट वन तुम्ही एन्जॉय केला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नक्की विसरू नका.
चला आता पुढे बघू आपली रावसाची उचलवायला जायचं.
तुमच्यासाठी पार्ट टू लवकरच येईल, तोपर्यंत आपली काळजी नक्की घ्या.